महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मनसेला मोठा धक्का. प्रकाश महाजन यांनी अचानक मनसे पक्ष का सोडला याची धक्कादायक कारणे ही समोर आली आहेत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया ती प्रमुख कारणे काय. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर असताना मनसेला मोठा धक्का बसला आहे. मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी मनसेला जय महाराष्ट्र करत राजीनामा दिला आहे. तर गेल्या काही दिवसांपासून प्रकाश महाजन पक्षांतर्गत नाराज असल्याच्या चर्चा या सुरू होत्या व यावरून ते पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याचे हे बोलले जात होते. गुरुवारी त्यांनी मनसे प्रवक्तेपदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली होती. या घडामोडीमुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेला हा जबर धक्का बसला आहे. यापुढे प्रकाश महाजन हे काय निर्णय घेणार हे पाहण्याची आतुरता सर्वांना लागली आहे. तर महाजन यांच्या राजीनाम्याच्या निर्णयानंतर त्यांनी मीडियाशी बोलताना सविस्तर कारणे सांगितली व भाष्य केलं. व प्रकाश महाजन म्हणाले की मला कुठल्या प्रक्रियेत सहभागी करून दिलं जात नव्हतं असा त्यांचा गंभीर आरोप होता. प्रकाश महाजन म्हणाले की राज ठाकरे यांचा टोन बघता त्यांना आता माझी गरज नाही असे मला जाणवले आहे असे प्रकाश महाजन यांनी स्पष्ट केले. व दोन भाव एकत्र यावे असे म्हणणारे तुम्ही कोण असं राज ठाकरे यांनी प्रकाश महाजन यांना म्हटले होते. यावरून थोडं ते नाराज झाल्याची चर्चाही होत आहे. व नारायण राणे या प्रकरणात ही मला मदत केली नाही असाही आरोप त्यांनी लावला आहे. तर माझ्या बाजूने कोणीही आलं नाही, मी एकटाच लढलो, मी वाट बघितली, मात्र मला प्रतिसाद मिळाला नाही असे प्रकाश महाजन यांनी म्हटले आहे. बरेच दिवस अस्वस्थ होतो असे प्रकाश महाजन यांनी म्हटले आहे. व मनसे सोडताना एक अपराध वाटतो तो म्हणजे अमित ठाकरे यांना साथ देऊ शकलो नाही व माध्यमांनी प्रसिद्धी दिलेली पक्षातील लोकांना हे आवडलं नाही. मी स्पष्ट बोललो, मात्र काही लोकांचे हितसंबंध असतात ते बोलत नाहीत असं महाजन यांनी म्हटलं होतं. नारायण राणे, नितेश राणे यांनी त्याला बोलवलं होतं. याला विरोध करणे हे माझे काम आहे. मला सांगा माझं चुकलं काय, माझी योग्यता नाही का? स्टेजवर बसायला लोकांना विचारावं लागतं असे प्रश्न त्यांनी उद्भवले होते. राज ठाकरे हे पुन्हा बोलणार होते व त्यांनी 2 महिने वाट बघितली असे ते म्हटले व नेता म्हणून पाठीवर हात टाकला नाही, आम्ही घोडे नाही असेही ते म्हटले होते. मला वाटलं मला कौतुक करायला बोलवलं, पण ज्या पद्धतीने ते बोलले त्यातून एक मला धक्काच बसला असे प्रकाश महाजन यांनी स्पष्ट केले. मात्र दोन भाव एकत्र आल्यानंतर 3-3 तास सोबत बसले व तेव्हा माझी आठवण झाली नाही का असे त्यांनी प्रश्नचिन्ह एक उभं केलं होतं. पुढे कोण आम्हाला बोलवणार आहे, बोलायला तर कोण पहिल्यापासून सुरुवात करणार असे प्रश्नचिन्ह उद्भवलं आहे. तर मला कोणी बोलावं अशी अपेक्षासुद्धा नाही व मी सोशल मीडियावर राजीनामा दिला आहे व राजकीय संन्यास मी मानत नाही असंही पुढं प्रकाश महाजन यांनी स्पष्ट केले. व यातून हे स्पष्ट होतं की ते आता मनसे सोडून कुठल्याही पक्षात जाऊ शकतात. तर तुम्हाला काय वाटतं, ते कुठल्या पक्षात जातील का हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. व तर सर्व घडामोडीमुळे राजकीय वर्तुळास एक उधाण आले असून भाजप खासदार नारायण राणे यांनी दिलेल्या आव्हानानुसार प्रकाश महाजनांना महागात पडल्याचं म्हटलं जात आहे व यामुळे त्यांनी राज ठाकरे यांची नाराजी ओढवून घेतल्याचं बोललं जातं. परंतु राज ठाकरे आणि नारायण राणे यांच्यातील घट्ट मैत्री सर्वश्रुत असल्याने या नात्याचा परिणाम महाजनांवर झाल्याची चर्चा ही रंगली जात आहे. व प्रकाश महाजन हे भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांचे धाकटे भाऊ आहेत. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून ते पक्षात सक्रिय होते व मराठवाड्यातील प्रमुख नेता म्हणून त्यांचा प्रभाव मानला जातो. व TV debate शोमध्ये ते सेनेची बाजू ठामपणे मांडायचे व अलीकडे त्यांचा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासोबत हा शाब्दिक वाद चांगलाच रंगला होता. म्हणजे राणे आणि राज ठाकरे यांच्या दृढ मैत्रीपासून संबंध आहेत. प्रकाश महाजन यांनी पक्ष सोडण्याचे ठोस कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र त्यांच्या अस्वस्थतेमुळे ही सर्व कारणे असल्याचे बोलले जात आहे व या घडामोडीमुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेला हा मोठा धक्का बसलेला आहे व महापालिका निवडणुकीच्या तोंडावर असा अचानक राजीनामा का दिला व नेमकं तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. जय महाराष्ट्र.